नमस्ते, सुप्रभात. मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. आज सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज सगळी घरची कामं आवरून मी आणि आई दोघी पण आम्ही बाजारात जाणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, इथे एकच ओडवं बनवलेलं होतं. आता हे आणि हे आणि हे हे सगळे काल बनवले. इकडे तर अजून तुरीच्या शेंगा आल्याच नाही, नुसते तुरीला फुलं आलेले आहेत. लिंबू सगळे पिकून पिकून पडायला लागलेत, असे रोज रोज पडतात. म्हणजे लिंबू विकतच नाही आणत. इथं झाड आहे ना, मग त्याचेच तोडतो. मला अननस खायला खूप आवडतं, तर मी एकदा अननस घ्यायला गेलेली आणि ते अननसाच्या वरचं जे नाही का शेंडा असतो हिरव्या कलरचा, तर तो घेऊन आलेली आणि मी लावलेला आहे, तर मस्त झालाय. तुम्हाला सुद्धा दाखवते. हे बघा, हे एक इथं लावलंय आणि हे इथं लावलंय. हे जरा लावताना मी थोडंसं वरती लावलं ना, तर त्याच्यामुळे ते व्यवस्थित नाही झालं, पण हे खूप छान झालेलं आहे. इथं स्वयंपाकामध्ये आज मेथीची भाजी बनवली आहे आणि इकडे आहे भेंडी. तर हे आपल्या गॅसवरती मी बनवले आणि हा इकडे गोबर गॅसचा गॅस आहे, तर त्याच्यावर मी चहा बनवलेली आहे. आईने इथं चूल पेटवून पाणी ठेवलेलं आहे आंघोळीसाठी. कधी कधी गॅस संपल्यावर इथं स्वयंपाकसुद्धा करतो. आमच्या घरी मांजरीने 2 पिल्लांना जन्म दिला आहे. मस्त छोटू छोटू पिल्ले आहेत आणि हे पिल्लू ना कणगीमध्ये दिलेले आहेत. ज्या ठिकाणी भात वगैरे ठेवतो ना, तर त्या ठिकाणी पिल्लू आहेत. आता त्यांना मस्त गरम वाटत असेल. या पिल्लांची आई बघा एक उंदीर पकडून घेऊन आली, तर दारासमोर तिकडून तुरी लावलेला आहे, तर तिथून मस्त उंदीर पकडून आणला तिने. हां, मी आणि आई चाललो बाजारात मस्त आवरून. आई तर चमकत आहे ना? आई आज फार खुश आहे, बाजारात घेऊन जात आहे. तर बाजारात गेल्यावर पहिल्यांदा घड्याळच बघितले, कारण की एकदा ना बाबा सांगत होते की म्हणे घड्याळ घेऊन ये, पण कशासाठी म्हणजे कोणत्या भिंतीवर लावायचं होतं तेही मला आठवत नव्हतं. आई सांगते आहे घड्याळ, सांगते नको घेऊ. हे वाला मला आवडलं होतं, छान दिसत होतं, पण नाही घेतलं, मग ठेवलं. असेच बाजारामध्ये फिरत होतो आणि छोट्या छोट्या वस्तू घेतल्या, परत घरातला किराणा वगैरे घेतला. मी आणि आईने एक एक ओढणी घेतली पुढे जाऊन. तर गावाकडे जसे बाजार भरतात तसेच आमच्याकडे पण बाजार भरतो. अशा सगळ्या वस्तू मांडलेल्या असतात. तर मी 2 क्लचर घेतले आणि आपण हे हेअरबँड असतात ते सुद्धा घेतलेले मी, तर ते बघत होती आणि मग 2-3 घेतले मी. त्याच्यानंतर थोडंसं पुढे गेलो तर आमच्या गावातल्या बायका टोपलं आणि सूप हे सगळं खरेदी करत होत्या, तर मग त्या बाजूला गेलेलो. आई पण त्यांच्याशी बोलत होते, तर मग गेलो त्यांच्यासोबत बोललो आणि मग आम्ही पुढे निघून गेलो.
तर आमच्या इकडे गावदेव आहे, तर गावदेवासाठी ह्या सगळ्या वस्तू खरेदी करत होत्या. आणि मग गेलो आम्ही थोडीशी मावरा घ्यायला. तर इथं बोंबीलचा ढीगचा ढीग होतं, बोंबील, सुकी कोळंबी, तर हे घेण्यासाठी सगळे ग्राहक पण लाईनमध्ये नाही असं थांबले होते तिथे. आणि मग सगळेजण खरेदी करत होते. मग घरी आल्यावर मला बाबांनी शॉपमध्ये सोडलं, कारण की सकाळून तर मी बाजारात गेलेली आईसोबत आणि त्याच्यानंतर बाबांसोबत मी तिकडे गेली. आणि इकडे रस्त्याचं काम सुरू करणार आहेत वाटतं, तर त्याच्यामुळे ना साईडची पट्टी आहे ती खणून ठेवलेली आहे. तर दुकानात आल्याच्या नंतर मी माझ्या घरी गेलेली, छोटूला भेटली आणि भावाला भेटून परत मी दुकानामध्ये आले. घरी गेल्यावर इकडे यायचं मनच नाही होत, म्हणजे सासरी यायलाच नाही वाटत, पण काय करू, यावं लागतं. आणि मी थोडीशी गुलाबाची फुलं तोडून घेतली, कारण की रसमलाईचा केक बनवते त्यावेळेस फुलांचा वापर होतो त्यामुळे. तर चला आजच्या पुरता एवढाच व्हिडिओ, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार.